बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या स्त्री रुग्णालयाचे प्रमुख वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन वासेकर यांना तब्बल 48,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. धाड नाक्यावरील एका हॉटेलमध्ये सायंकाळी एका कंत्राटी डॉक्टरकडून लाच घेताना त्यांना पकडण्यात आले आहे. या डॉक्टरची ड्युटी लावण्यासाठी डॉक्टर वासेकर सतत त्यांच्याकडे पैशाची मागणी करत असल्याची तक्रार आहे. संबंधित डॉक्टरच्या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाण्याच्या वतीने धाड नाक्यावर यशस्वी ट्रॅप करण्यात आला आहे. त्यामुळे आधीच वादग्रस्त असलेल्या जिल्हा रुग्णालयात किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळला आहे त्याची प्रचिती येत आहे. याआधी सुद्धा आमदार संजय गायकवाड यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराबाबत विधानभवनात आवाज उठवला होता. या प्रकरणाची चौकशी थंडबस्त्यात असताना पुन्हा एकदा जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या प्रमुखाने अशा प्रकारे लाच स्वीकारल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयात हे चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय.